खासदार संजय राऊत यांनी नागपुरात येऊन स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आणि नागपूर महानगरपालिका निवडणूक स्वबळावर लढण्याची घोषणा केली. तर इकडे आता काँग्रेसही स्वबळाच्या दिशेनं जोरात कामाला लागलेली आहे. माझ्यासोबत काँग्रेसचे नागपूर शहराध्यक्ष विकास ठाकरे आहेत. भाऊ, स्वबळाची तयारी तुम्ही सुरू केलेली आहे, अनेक दिवसापासून तयारी आहे, कुठल्या कुठल्या टप्प्यांवर तयारी करताय?
मला वाटतं की जेव्हापासनं महानगरपालिकेची मुदत संपली आणि निवडणुका होतील असं माहीत आहे तेव्हापासूनच आमची प्रक्रिया सुरू झाली. जवळपास 151 जागांसाठी 1500 उमेदवारांनी अर्ज दाखल केला आहे आणि सर्व प्रतीक्षित आहे तेव्हापासनं की केव्हा निवडणूक लागते आणि निवडणूक लागली तर सर्वच प्रभागामध्ये आमचा जो उमेदवार आहे आणि सर्वच बूथवर काँग्रेसला मतं मिळतात. असं एकही बूथ नाही की तिथे काँग्रेसला मतं मिळत नाही, अशी परिस्थिती नागपूरची आहे. आणि अशा परिस्थितीत सर्व जागांवर तयारी करणं आमचं काम आहे. शेवटी हायकमांड जो निर्णय घेईल त्यावर आम्ही निवडणूक लढतोच.
संजय राऊत यांनी इथेच नागपुरात येऊन स्वबळाची संकेत दिले, स्वबळावर लढणार असं सांगितलं. त्यांची जेवढी अफाट ताकद आहे नागपुरात असं सटायर म्हणून म्हणतात लोक, तर त्याचा फटका बसेल तुम्हाला?
असं आहे की आपण पाहिलं नागपूरचं चित्र, इथे भाजपा आणि काँग्रेस अशीच लढत झाली आतापर्यंत. तुम्ही कुठल्याही निवडणुका बघा, तुम्ही विधानसभेत जर वेगवेगळे लढले असेल ते चित्र बघा, किंवा महानगरपालिकेत वेगवेगळे लढले असेल तर कोणाचे किती निवडून आले. इथे दोन पक्षांचं मतदार आहेत आणि मला वाटतं की फाईट ही दोन पक्षातच होते. काँग्रेस
शिवसेना उद्धव ठाकरे गट वेगळा लढला तर फटका बसेल का तुम्हाला?
आम्हाला कोणाचाच कुठला फटका भेटत नाही. काँग्रेस विचारधारेची मतं ही वेगळी आहे, ती मतं आम्हाला मिळतातच. आणि मागच्या 3 टर्ममध्ये जी भाजपाची सत्ता महानगरपालिकेमध्ये होती आणि कशा पद्धतीनं ते नागपूर शहरातल्या जनतेला सर्व सोयी दिल्या त्यांनी आणि कशा प्रकारे त्यांचा व्यवहार होता याच्यावर या निवडणुकीचं भवितव्य आहे.
असं म्हणता येईल का राज्याची उपराजधानी नागपुरात महाविकास आघाडी तुटलेलं पहिलं शहर, कारण की इथे संजय राऊतांनी घोषणा केली, आता तुम्हीही स्वबळाची तयारी सुरू केली, 1500 उमेदवार तुमच्याकडे आहे सगळ्या जागांवर, तर नागपूर ते शहर जिथे महाविकास आघाडीत पहिल्यांदा फूट पडली असं म्हणायचं?
नाही, फूट नाही पडली, पण जसं संजय राऊत साहेबांचं वक्तव्य होतं की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये पक्षाचं मजबूतीकरण होतं तर कार्यकर्त्यांना संधी दिली पाहिजे, या मताशी आम्ही सहमत आहोत ना. जर त्यांना तसं वाटत असेल तर आम्हालाही वाटतं की आमच्या 151 उमेदवारांना तिकीट मिळाले पाहिजे ज्यांनी पक्षाचा झेंडा उचलून काम केलं आहे आणि असं व्हायला पाहिजे असं आम्हाला वाटतं.
याचा अर्थ, दुसरा अर्थ असा होता की फूट पडली.
नाही, फूट महाविकास आघाडीत नाही, स्थानिक स्वराज्य संस्था असं ते बोलले होते. मी त्यांचं वक्तव्य पाहिलं.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीत फूट असं म्हणायचं.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये प्रत्येक पक्षाने आपले उमेदवार लढवलं पाहिजे असं त्यांचं मत होतं. हे लढवले तर पक्ष मजबूत होईल असं त्यांचं म्हणणं होतं आणि त्या मताशी आम्ही सहमत आहे.
त्यांचे काही ठाकरे गटाकडे काही उमेदवार जे असे आहेत ते निवडून येऊ शकतात, ज्यांची विनिंग कॅपेबिलिटी आहे, त्यांना तुम्ही तुमच्या पक्षात घेणार की तिकडून लढू देणार?
आता असं आहे की निवडणूक जशी निवडणुकीची घोषणा होईल, उमेदवाराला काय वाटतं मी कुठून निवडून येईल त्या पद्धतीनं तो उमेदवार आपली तिकीटची तयारी करेल. शेवटी निवडून येणं महत्त्वाचं असतं आणि या दृष्टीने कोणताही महानगरपालिका लढणारा उमेदवार तो आपल्या सोयीचं राजकारण करत असतो. तर मला वाटतं की येणाऱ्या दिवसात ते चित्र स्पष्ट होईल.
ते आले तर तुम्ही घ्यायला तयार आहे?
नाही, आता कोण आलं कोण गेलं आमच्यातलं गेलं हे आताच काही सांगू शकत नाही ना, सगळ्यांसाठी ओपन आहे.
तयारी स्वबळाची तयारी तुम्ही 1500 उमेदवार आहे म्हणतात, कशी तयारी सुरू केली? 1500 उमेदवारांची चर्चा, काही मीटिंग वगैरे लावली?
मला वाटतं की आम्ही 3 वर्ष म्हणजे लोकसभा विधानसभेच्या आधीपासनंच ही प्रक्रिया सुरू आहे. ज्या ज्या प्रभागामध्ये उमेदवारांनी तिकिटा मागितली आहे त्या सर्व उमेदवारांना आपण कामाला लावलेलं आहे. आता त्या सर्वांशी सहमती घेऊन एकमतानं त्या प्रभागात उमेदवार देण्याचा आमचा प्रयत्न राहील आणि त्या दृष्टीनं काँग्रेस कमिटी काम करत आहे.
नागपूर काँग्रेसचे शहराध्यक्ष आमदार विकास ठाकरे कितीही नाकारत असले तरी नागपूर हे पहिलं शहर जिथे महाविकास आघाडीत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये फूट पडली, कारण की शिवसेना स्वबळाची भाषा करतायत, काँग्रेसनं तयारीही सुरू केली आहे. कॅमेरामॅन सचिन सयामसह गजानन उमाटे, TV9 Marathi, Nagpur.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.